Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अळूच्या पानांवरती रवा टाकून अतिशय वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही नेहमीच अळूच्या वड्या केल्या असतील, अळूची भजी देखील कर केली असेल किंवा मग काही काही लोकांनी अळूची भाजीसुद्धा केली असेल, पण ही पद्धत ना अगदी वेगळी आहे. यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल, पाहिली नसेल, पण जर एकदा केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि जेव्हा केव्हा मार्केटमधून अळूची पानं आला आणाल ना तेव्हा ही रेसिपी नक्कीच कराल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर आता बघा इथे मी एक सात ते आठ अळूची पानं घेतलेली आहे. सुरुवातीला पानं इथे मी एक ते दोन पानाने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि मग नंतर ना बघा आपल्याला याची देठं काढून घ्यायची आहे. आता इथे आपण आळूची भजी करत नाही, भाजीसुद्धा करत नाही किंवा मग वड्या वगैरे सुद्धा करत नाही. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, युनिक आहे, यापूर्वी कधीच पाहिली नसेल किंवा मग केली देखील नसेल. आता अगदी या पद्धतीने ना त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. जी वरची जी मेन जाड शीर असते ना तीच आपल्याला इथे काढायची आहे. जास्तसुद्धा इथे शिरा आपल्याला काढत बसायचं नाही. तुमच्याकडे जर लहान लहान पानं असतील किंवा मोठी पानं असतील ना, कोणतीही पानं या रेसिपीसाठी तुम्ही वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे काढलं नाही ना तर ते खवखव करतं आळूची पानं, त्यामुळे नक्कीच हे काढा. आता इथे मी सगळ्या आळूच्या पानांची देठं काढून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता सगळ्या पानांची जी देठं आहेत ना ती पाठच्या साईडची आपण काढून घेतलेली आहेत. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इतकी आळूची पानं पुरेशी आहेत. लहान लहान पानं आहेत त्यामुळे एक सात ते आठ पानं घेतलेली आहेत, पण जर तुमची पानं मोठी मोठी असतील तर एक चार ते पाच आळूची पानं घेतली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता सगळी आळूची पानं एकाच ह्याच्यात मी रोलमध्ये गुंडाळलेली आहे आणि व्हिडिओत दाखवते अगदी त्या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. व्हिडिओ थोडासा डिटेलमध्ये केला आहे त्यामुळे थोडा मोठा झालेला आहे, पण ही रेसिपी करायला अगदी एक दहा ते बारा मिनटं लागतात, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. पण खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागते. तुम्ही विचारसुद्धा केला नसेल की ही रेसिपी अशी तयार होणार आहे. तर बघा आता व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला ही अळूची पानं कट करून घ्यायची आहे. जितकी बारीक कट कट करता येईल ना तितकी बारीक कट करायची आहे. जर तुम्ही डायरेक्ट रोल करून जर पानं कट केली ना तर मग ते खूप जास्त असं लांब लांब त्याची पानं राहतील, त्यामुळे सुरुवातीला मधनं एक ते दोन कट द्यायचे आणि मग नंतर ही पानं कट करून घ्यायची. आता अशा पद्धतीने ही सुद्धा पानं मी कट करून घेते. तर इथे पाहू शकता अगदी छान अशी बारीक पानं मी कट करून घेतली आहे. जास्तसुद्धा मोठी वगैरे ठेवायची नाही, अगदी या पद्धतीने बारीक अशी पानं कट करून घ्यायची आहेत.
आता ही पानं एका साईडला आपण अशीच ठेवणार आहे आणि पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर बघा, एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं मी कट करून घातलेली आहेत. तुम्ही जर अशा पद्धतीने कढीपत्त्याची पानं कट करून घातली ना तर त्याचा फ्लेवर छान उतरला जातो. आता हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे सुद्धा छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. इथे आपण कोणत्याही प्रकारच्या वड्या करत नाही, भाजी करत नाही, भजी करत नाही. रेसिपी खूप युनिक आहे, वेगळी आहे, त्यामुळे नक्कीच शेवटपर्यंत पहा. आता बघा, पांढरे तीळसुद्धा छान असे परतून झाले आहेत तेलामध्ये. आता यामध्ये जी अळूची पानं आहेत ना ती आपण घालून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, जास्तसुद्धा फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग जे आपण पांढरे तीळ वगैरे घातलेत ना ते खाली लगेच करपू शकतात. आता अगदी स्लो गॅसवरती आपल्याला ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे ही पानं मिक्स करायची आहे. फक्त एक ते दीड मिनटासाठी आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि हलकीशी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा, एक ते दीड मिनटानंतर मी झाकण काढलं आहे आणि जी पानं आहेत ना ती अगदी थोडीशी अशी सुकले झाली सुकलेली आहेत, म्हणजेच कमी झालेली आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा, पाणी जास्तसुद्धा घातलेलं नाही मी, एक पेल्याला थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. आता याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. आता अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता किंवा मग बारीक रवा असेल तो वापरला तरी चालेल. तर आता बघा, व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला रवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. रवा टाकताना एकदम रवा ओतू नका, अगदी थोडा थोडा करून रवा टाकायचा आहे आणि हळूहळू हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, छान असं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. जर तुम्ही इथे फास्ट गॅस केला ना तर रवा जो आहे तो खाली अगदी चिटकून जाईल आणि जे रव्यामधलं पाणी वगैरे असेल ना ते ते सुद्धा अगदी शोषलं जाईल आणि पटकनी रवा घट्ट होईल. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून आपल्याला रवा घालायचा आहे आणि गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता इथे हळूहळू मी सगळा रवा यामध्ये टाकून घेते आणि छान असं मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता सगळा रवा यामध्ये घालून घेतलेला आहे आणि अगदी कोरडं आपलं हे पीठ जे आहे ना ते तयार झालेलं आहे. आता यावरती फक्त एक ते दोन मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे.
तर इथे पाहू शकता एक ते दोन मिनटं झालेले आहेत आणि वाफसुद्धा याला छान बसलेली आहे. आता जी अळूची पानं होती ना तीसुद्धा आपण अगोदरच छान अशी शिजून घेतलेली आहेत आणि जो रवा आहे ना तो सुद्धा आता बऱ्यापैकी शिजलेला आहे. रवा शिजायला शक्यतो फारसा वेळ लागत नाही. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही पुन्हा यावरती थोडा वेळ झाकण ठेवून हे असंच ठेवू शकता. फक्त गॅसची फ्लेम तुम्हाला बंद करायची आहे. तर बघा एक दोन ते तीन मिनिटांनी मी झाकण काढलं होतं आणि जे रवा आहे म्हणजे जे आपलं अळूची पानं आणि रव्याचं मिश्रण आहे ना ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अगदी गरम गरम आहे त्यामुळे लगेच याला आपल्याला हात लावायचा नाही, थोडंसं कोमटसर होऊन द्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं कोमटसर झालेलं आहे. फारच थंड करू नका, थोडंसं कोमट असल्यावरतीच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे हातावरती. इथे आपण थालीपीठं वगैरे सुद्धा करत नाही, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता हे छान असं मी मळून घेतलं आहे. अगदी व्यवस्थित असं आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता बघा याचे आपल्याला अशा पद्धतीने कटलेट करून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने कटलेट करायचे आहे. अगदी सहज असा आकार देता येतो, जास्तसुद्धा वेळ वगैरे लागत नाही. बघा छान असा लंबकुळा आकार मी दिलेला आहे. आता तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार आकारसुद्धा देऊ शकता. तुम्हाला गोलाकार करायचा असेल किंवा मग आपली टिक्की वगैरे असते ना त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही कोणताही आकार याला देऊ शकता किंवा मग एखाद्या प्लेटमध्ये अगदी छान असं थापून याच्या वड्यासुद्धा पाडू शकता. जो आकार तुम्हाला हवा असेल ना तो आकार याला तुम्ही सहज असा देऊ शकता. आणि हा पदार्थ ना तुम्ही पाहुणे रावळे आल्यावर ना नक्कीच बनवू शकता, कारण की ते सुद्धा नक्कीच खुश होतील असे वेगळं काहीतरी खायला मिळालं. आणि मुलांनासुद्धा रोजचं तेच तेच नाश्ता खाऊन किंवा मग तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने हा अळूच्या पानांचा पदार्थ नक्कीच करून बघा. पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवायलासुद्धा अगदी सोपा आहे. आता बघा सगळे जे कटलेट आहेत ना ते मी करून घेतले आहेत, अगदी एकसारखे असे झालेले आहेत. आणि फक्त अर्धी वाटी रव्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता भरपूर असे आपले कटलेट तयार झालेले आहेत. आता एका साईडला गॅसवरती तेल तापत ठेवलं आहे. इथे मी तेल तापलं की नाही हे चेक करते. तेल तापलं की आपल्याला या एक एक करून वड्या यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही इतकं लक्षात ठेवा की गॅस आपल्याला अगदी फास्ट ठेवायचा आहे. मध्ये कुठे स्लो गॅस जर तुम्ही केला ना तर वड्या थोड्याफार तुटू शकतात, फुटू शकतात, त्यामुळे अजिबातच स्लो गॅस करू नका. छान अगदी कडकडीत तेलामध्ये आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत.
कढई जर छोटी असेल ना तर तुम्ही एकदम वड्या सोडू नका, दोन ते तीन अशा वड्या सोडा. आता इथे कढई पसरटी आहे त्यामुळे मी एकदम वड्या सोडते, पण शक्यतो एकदम वड्या सोडू नका, नाहीतर मग हलवायला त्रास होतो आणि मग वड्या फुटू शकतात. तर इथे बघा आता सगळ्या वड्या मी छान अशा गोल्डन रंग येईस्तोपर्यंत तळून घेते. अगदी छान सोनेरी रंग येईस्तोपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या तळून घेते आणि मग एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता छान असा क्रिस्पी गोल्डन रंग येऊन द्यायचा आहे आपल्याला वड्यांना, म्हणजे छान कुरकुरीतसुद्धा होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. आता बघा वड्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत मी. तुम्ही इथे पाहू शकता वड्या काढता काढताच अर्ध्या वड्या संपलेल्यासुद्धा आहेत, कारण की अगदी अप्रतिम अशी हा पदार्थ तयार झालेला आहे आणि वाससुद्धा अगदी छान येतो याचा. नक्कीच एकदा ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अगदी खुसखुशीत अशी ही वडी तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.